नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचन दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे शहाऐंशीवा. कनक कनखे खेलेश्वर तीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडवचत. ततो गच्छन महिमाल तीर्थ तीर्थ कनखेलोत्तमं गरुडेन तपस तपस्तपत्व पूजयित्वा महेश्वरम. श्री मुनीश्वर श्री मार्कंड वदले, राजा, त्यानंतर उत्तम कनखल तीर्थात जावे. तिथे गरुडाने श्री शंकराचे पूजन करून तप केले. हे भरतवंशोत्पन्न राजा, गरुडाने जन्मापासून दिव्य शत वर्ष तप जप केल्यामुळे त्याचे कृश शरीर त्याचे कृश झाले शरीर पाहून श्री शंभू महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले. मनासम वेगवान वि विनितानंदन गरुडा गरुडाला श्री शंभू श्री शिवशंभू महादेव वदले, महाभाग, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तू मला वर माग, मी तुला त्रैलोक्यात दुर्लभ वर देईन. तेव्हा आकाशात उडणाऱ्या गरुडाने सांगितले, मी श्री विष्णूचे वाहन नि पक्षांचे स्वामित्व इच्छितो. आपण प्रसन्न झाल्यावर मला हे सर्व प्राप्त होईल असे माझ्या बुद्धीस वाटते. श्री शंकर वदले, प्रिय हे प्रिय अनक गरुड, तू जो वर मागितला तो प्राण्यांना दुर्लभ आहे. देवादेवी श्री विष्णूचे वाहन तसे पक्ष्यांचे स्वामित्व अतिशय दुर्लभ आहे. तू जाणतोस की चराचराने पूर्ण हे संपूर्ण त्रैलोक्य श्री नारायणाच्या उदरात आहे. त्या श्रीनारायणाचा भार सहन करणे तुला कसे शक्य होईल? त्यांनीच त्रिभुवना चराचरासीच इंद्राची स्थापना केली, तेव्हा दुसऱ्याला इंद्रत्व कसे मिळेल? हे अतिशय दुर्लभ आहे. पण माझ्या वचनानुसार तू निश तू निःशेष त्रैलोक्य धारण करणारे शंख चक्र गदाधारी श्री विष्णूचे वाहन तसेच पक्ष्यांमध्ये इंद्र होशील. गरुडाला असा वर देऊन भगवान श्री शंकर अंतर्धान पावले. राजा, ते निघून गेल्यावर अरुणाचा कनिष्ठ बंधू गरुडाने मुंडमालिनी अलंकृत स्मशानात राहणारी बहुभूतांनी समन्वित योगसिद्धी प्राप्त मांस व आसवप्रिय योगिनी श्री चामुंडा देवीची आराधना केली. गरुडाने केवळ ध्यान करताच ती प्रत्यक्षात प्रगट झाली. जालंधर कौलींशिवाय उड्डीश येथे जी सिद्धी आहे ती सर्व सिद्ध क्षेत्रात भृगुक्षेत्रात स्थित आहे. तिथे ती श्री चामुंडादेवी सदैव स्थित आहे. तिथे त्या देवीची योगक्षेमार्थ ऋषी व देवांनी अतिशय स्तुती केली. राजा, विनितापुत्र गरुडाने श्री चामुंडादेवीला वैदिक व लौकिक स्तोत्रांनी भक्तिपूर्वक प्रसन्न केले. गरुडाने स्तुती केली. हे ती ओंकार स्वरूपात स्व स्वस्वरूप त्रिगुण त्रिगुणातीत रूप अथवा अविष्णू उ शिव म ब्रह्माची शक्तिरूप आहे. शुद्धार्थ कंठाची नवरयुक्त नवरक्तयुक्त मुखी प्रेतावर पद्मासनास्थित भूतवृंदावनासह पितृवत स्मशानात निवास करणारी शूलधारी देवी क्रीडा करते. ती शास्त्र शस्त्राघाताने रक्तबंबाळ महाशूर वीरांचे रक्त गळत असलेल्या कपालमालांचे उत्तरीय वस्त्रधारी निर्मल चंद्रपाने शोभित वीरमाता श्री चामुंडादेवी सर्वांचे रक्षण करो. क्षुधार्त कंठाची विकृत रूपाने भयभीत करणारी, पापींच्या दुष्कृत्याने त्रस्त करणारी, ज्वाला बाहेर टाकत दातांच्या संघर्षाने प्रेत मांस भक्षणारे पिंगट बद्ध केशवलाप केश केशकलापांची, सूर्यासम शरीराची, व्याघ्र चर्माचे उत्तरीय असलेली महादैत्य यक्ष राक्षस अप्सरा व देवगणांनी नमित भगवती माता श्री चामुंडादेवी सर्वांचे रक्षण करू. भूतमाता श्री चामुंडादेवी डमरूचा विशेष आवाज व बाह्य प्रदर्शनी घंटांचा टंकाराने भुजदंडाच्या वेगाने शय प्रचंड प्रलयकारी वायूने ताडीत नगाऱ्यांच्या कर्कश आवाजासह गरजत क्षुधातुर सूक्ष्म उदर झाल्यावर तीक्ष्ण नखांनी प्रेतमा प्रेतमांस चूर्णित करते. मोठमोठ्याने हास्य व घुरघुर आवाज करत श्री चामुंडादेवी सर्वांचे रक्षण करू. आदोधर आभा असलेली विकृत रूपात भयभीत करणारी हाती शूल धारण करून मुंडसुरांचा विनाश करणारी संग्रामात विविध नाद करणारी कधी झांजेचा मोहक आवाज तर कधी घोड्यांप्रमाणे भयंकर किंकाळत त्रैलोक्याला ता त्रास देत मातांच्या मध्ये सुंदर नृत्य करणारी स्मशानात राहणारी ती श्री चामुंडादेवी सर्वांचे रक्षण करू. परम निर्मळ स्वरूपाचे देवी स्व अंशाने संपूर्ण विश्व धारण करते. कनकोत्पत्तीत लीन माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. हिमालयापासून उत्पन्न दयेचा अमंगल झाल्यास निज स्वरूपाचे दर्शन करा कर देणारी शिवप्रिय कल्याणकारी कनकेश्वर देवी माझे रक्षण करू. ती देवी अनादी जगताची आदी आहे. ती रत्नगर्भा धनप्रिया चक्रयुक्त हस्त असलेली कमलधारिणी माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. सावित्री, गायत्री, पार्वती, सरस्वती तसेच लक्ष्मीरूप होऊन स्मरण करणाऱ्या भक्तांना सुख देणारी माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. सौम्य असौम्य रूपात सदा जगत जगोत्पत्ती करणारी पराशक्ती पराबुद्धी माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. श्री ब्रह्मदेवाची सृष्टोत्पत्ती समयी सर्जनशक्ती जगन्माया जगतरात्री माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. विश्वपालनात श्री विष्णूंची पालन करण पालनशक्ती व काम उन्मत्त करणारी मुख्य कनकेश्वरी माता माझे रक्षण करू. विश्वालात श्री रुद्र महादेवश्रीत मुख्य रौद्री कल्याणमयी अनंत शक्ती माता कनकेश्वरी माझे रक्षण करो. कैलास शिखरोत्पन्न कनकेश्वर शयन करणारे प्रथम भस्म अभिहृता माता कनकेश्वरी माझे रक्षण करो. प्रतिभाव प्र पतिप्रभाव इच्छित पतिविना त्रस्त स्त्रीरूप एकभाव माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. विश्वरक्षा समर्थ कनक कनकरक्षित संपूर्ण ब्रह्मांडाची माता कनकेश्वरी माझे रक्षण करू. ज्या शक्ती श्री ब्रह्मदेव श्री विष्णू श्री महेश्वरांचे शरीर ग्रहण झाले ती आदिशक्ती कनकेश्वरी माझे पालन करू. राजा गरुडद्वारा कथित देवीचे चतुर्व्रत श्रवण कर श्रवण कर. प्रसन्न मुख श्री चामुंडाने सांगितले, मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न आहे. तू इष्टवर माग. श्रेष्ठ ब्राह्मण, जे तुला मनाला रुचेल ते मी तुला देते. गरुडाने सांगितले, देवी, मी तुझ्या कृपेने अजरामर व सुरांसुराद्वारा अधि अति अतिरस्कृत तसे इतरांना अजिंक्य व्हावे. देवी, तू या तीर्थाजवळ नित्य राहावे. श्री मार्कंडेय वदले, असेच होईल असा हा वर देऊन देवगण स्तुती करत असताना भू भूतगणांनी घेरलेले श्री चामुंडादेवी आकाशमार्गाने निघून गेली. राजश्री तेव्हा श्री मह लक्ष्मीदेवीने उत्तमपूर स्थापित केले तेव्हा देवी देवीचा अनुमान घेऊन तिला संपूर्ण कार्य सोपवले. श्री लक्ष्मीने म्हटले, देवी सर्वांचे रक्षण करण्याकरता शिवाय गो योगक्षम साधनेकरता नेत्र तुला माझ्या नगराचे रक्षण करायला हवे. त्यानंतर गरुडसुद्धा तिथे स्नान करून तसेच कनकेश्वरी देवीची पूजा करून तिथेच तीर्थक्षेत्र स्था संस्थापित केल्यावर उत्तम आकाशमंडलात निघून गेला. तो जो त्या तीर्थात स्नान करून पितृदेवताचे पूजन करतो व स तो सर्व काम कामसमृद्ध यज्ञाचे फल प्राप्त करतो. जो गंधपुष्प आदीने कनकेश्वराचे पूजन करतो त्याच्या योगपीठात होणारी योग ऐश्वर्या सिद्धी या तीर्थक्षेत्री होते. तो मनुष्य मरणोत्तर मरणो मरणोत्तर जय जयकार आदी मंगल शब्दांनी योगिनी गणांसह निश निशंश योगेश्वर लोकात जातो. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील कनकेश्वर तीर्थ महात्म्यावर नावाचा एकशे शहाऐंशी अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे.